नमस्कार, लाडक्या बहिणीसाठी एक मोठी अपडेट आलेली आहे. सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे यावेळेच्या सप्टेंबर महिन्यामध्ये. तर तो निर्णय काय आहे ते आपण पुढीलप्रमाणे पाहू शकता. सप्टेंबर महिन्यामध्ये सरकारने मोठा निर्णय घेतला आहे की सप्टेंबर महिन्यामध्ये देखील जे लोक अर्ज करतील, ज्या महिला अर्ज करतील त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि आदिती तटकरे जे महिला बाल विकास मंत्रालयातील अध्यक्ष आहेत त्यांनी सांगितले आहेत की मे सप्टेंबर महिन्यातसुद्धा त्यांना मिळणार आहे. परंतु सप्टेंबर महिन्यामध्ये मागील महिन्यातला म्हणजे जो या अगोदर अर्ज करणारे जे महिला आहेत त्यांना तीन तीन हजार भेटले होते. अशा प्रकारचे ह्या महिन्यामध्ये केल्यानंतर आज साडेचार हजार भेटणार आहेत. ती साडेचार हजार आता भेटणार नाहीत, आता फक्त ह्या महिन्यापासूनच त्याची सुरुवात होणार आहे. ती पंधराशेच भेटणार आहेत, मागच्या महिन्याचे पंधरा तीन हजार भेटणार नाहीत. आणि अद्याप ज्या लोकांनी, ज्या महिलांनी अर्ज केला आहे आणि तो अर्ज अद्याप पेंडिंग आहे, तर तो काय अडचण आहे यासाठी तुम्हाला ही हेल्पलाईन नंबर देत आहे, यावरती तुम्ही कॉल करा, मेसेज येईल तुम्हाला, व्हॉट्सॲपवरती चॅट करायचं आहे, चॅट करून आपल्या अडचण सांगायची आहे आणि त्यानंतर त्यांनी त्या तुमच्या फार्माची पाठपुरावा करतील. हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून आहेत, अजित पवार गटाकडून. धन्यवाद. तुम्ही माहिती.